आपण आज आहोत खानाव पंचायत समितीच्या प्रभागामध्ये. या पंचायत समितीमधून मागचं आरक्षण हे ओबीसी होतं आणि आता नव्याने पडलेलं आरक्षण हे जनरल आहे. तर या जनरल जागेसाठी येथील युवा नेतृत्व खानाव ग्रामपंचायतीवरती अनेक वेळा त्यांची पत्नी त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेली आहे आणि त्यांचं काम त्या प्रभागात चांगलं आहे. महिलांसाठी एक भाऊ म्हणून काम करत असतात ते. त्याचबरोबर तरुणांना एक प्रोत्साहन देणारं त्यांच्याकडून नेहमीच प्रयत्न होत असतं. गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले. असे या खानाव पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामधून या ठिकाणी निवडणूक लढू पाहत आहेत, ते या खानावगावचे सुपुत्र भूषण पाटील आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. भूषणजी, आपलं या गावची खबर न्यूजमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार.
आपण खानाव पंचायत समितीची जनरल सीट डिक्लेअर झालेली आहे आरक्षणामध्ये, त्याच्यात आपण निवडणुकीला सामोरं जात आहात. काय कशा पद्धतीने आपली या ठिकाणी पकड आहे आणि आपण कशी रणनीती या मतदारसंघातून विजयासाठी आखणार आहात?
खानाव गडातून या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. ही माझी स्वतःची अजून तरी इच्छा आहे. अजून मला आमच्या नेत्यांनी कोणताही आदेश दिलेला नाही या बाबतीचा. पण गेली अनेक वर्ष मी या गणामध्ये काम करत आहे. प्रत्येकाच्या सुखामध्ये दुःखामध्ये अडअडचणीला धावून जात आहे आणि तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, अजून अन्य काही विषय असतील तर ते मी प्रत्येक विषय त्यांचे न समजता माझा वैयक्तिक विषय समजून मी प्रत्येकाला इथं साथ देण्याचा प्रयत्न करत आहे.
या ठिकाणी आदिवासी समाज जास्त आहे. आदिवासी समाजामध्ये विविध या भागामध्ये प्रश्न आहेत, तर त्या संदर्भात आपण कसं बघताय की या आदिवासी समाजांना मूलभूत सुविधा मिळायला पाहिजेत आणि त्यांचा विकास झाला पाहिजे, तर आपण आपल्या संकल्पना मनामध्ये काय आहे त्यांच्या बाबतीत?
आदिवासी समाजाला मुख्य करून मेन प्रवाहामध्ये आणण्याचं काम मी करणार आहे. कारण त्याचं असं आहे की आदिवासी समाज हा डोंगरामध्ये राहणारा समाज आहे आणि पारमार्थिकदृष्ट्या किंवा अजून रस्त्याच्या बाबतीत समस्या असतील त्यांच्या किंवा पाण्याच्या बाबतीत बाबतीत समस्या असतील त्यांच्या, बऱ्याच समस्या त्यांच्या ह्या विभागामध्ये वर्षानुवर्ष अडकलेल्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्याचं काम मी मुख्यत्वे करून करणार आहे.
या प्रभागातून आपण निवडणूक लढणार आहातच, परंतु या प्रभागामध्ये अनेक धुरंधर नेतृत्व आहेत, तिथे या निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता आहे. मग आपल्या मनामध्ये अशी भीती नाही का वाटतात की एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या धुरंधर नेतृत्वासमोर आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
मी गेली दोन हजारपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत एकच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रामाणिक काम करत आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी काम करत आहे त्याच माध्यमातून काही काही मंडळी ह्या पक्षातून घडलेली आहे, त्यांचं मला मोलाचं मार्गदर्शन आहे. त्याचप्रमाणे मी सुद्धा त्याचप्रमाणे खांद्याला खांदा लावून हातात हात धरून मी त्यांचं काम करत केलेलं आहे. तर त्याच्यातूनच ही मंडळी सग सगळी मोठी झालेली आहे आणि त्यामुळे मला कोणत्याही प्रकारची अशी काहीच तुम्ही म्हणाल भीती तर ती वाटत नाही. उलट त्यांचाच आशीर्वाद माझ्या मागे आहे.
या मतदारसंघामध्ये रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे यांनी या प्रभागाचं आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि तुमच्या भागातले ते आहेत. अशी चर्चा आहे की भाई शिंदे जिल्हा परिषदेला माजी उपाध्यक्ष झाले, परंतु ते पंचायत समितीला या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्याची त्यांची एक तयारी झाल्याची चर्चा आहे. तर मग आपण त्यांच्या समोर जात असताना, आणि ते मागच्या याच्यामध्ये बोललेले सुद्धा आहेत की भूषण पाटील आमचे मित्र आहेत, तर कसं बघता याच्याकडे?
भाई शिंदे हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. ते जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि ते जर का पंचायत समिती या गणासाठी इच्छुक असतील तर ती माझ्यासाठी नक्कीच भाग्याची गोष्ट आहे मी म्हणेन. कारण निवडणुकीमध्ये कोणाचा विजय होतो, कोण पराभूत होतो ही जनता जनार्दन ठरवत असते. तर त्या माध्यमातून जर का एखादा एवढा मोठा माणूस जर का माझ्यासमोर लढत असेल तर ते मी माझं भाग्य समजेन.
या भागात त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाल्याचा त्यांचा दावा आहे की मी या संपूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. आपणही ग्रामपंचायतीच्या म्हणजे पत्नीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीवर त्या ठिकाणी कार्याची सुरुवात केली होती. तर आपण कसं बघता याच्याकडे, विकास कामं आणि ग्रामपंचायतीवर झालेली कामं, तर कसं बघता याच्याकडे?
प्रत्येक वेळी जो जो राजकीय पद जेव्हा भूषवत असतो त्याला जेवढं शक्य होतं त्या माध्यमातून प्रत्येकजण हा विकास कामे करत असतो. पण विकास कामे करता करता आपण कुठेतरी सामाजिक कार्यसुद्धा करणे गरजेचं आहे आणि तेच आम्ही दोघं पती पत्नी ह्या संपूर्ण आमच्या सामाजिक आणि राजकीय प्रवासामध्ये दोघंही करत असतो.
या भागात निवडणुकीला सामोरं जात असताना आपण आदिवासी समाज तर मोठा आहे, इतरही समाज मोठा आहे. नक्की आपण पुढच्या काळामध्ये राहिलेला म्हणजे जो काही विकास आहे, आपल्याला काय वाटतंय की बाबा हा विकास राहिला तो आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे, आपल्या मनात अशी काही संकल्पना आहे का?
समाजाच्या प्रत्येक घटकाला मी बरोबर घेऊन या भागामध्ये एम आय डी सीचे जे प्रश्न असतील ते परिपूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करीन. जे तीन दोनचे प्रस्ताव असतील, आदिवासी वाड्यांचे असतील, आमचे ठाकूरवाडींचे असतील, धनगरवाड्यांचे असतील, जिथे जिथे रस्ते नाहीत त्या रस्त्यासाठी मी खास करून प्रयत्नशील संपूर्णपणे असणार आहे. जलजीवनच्या ज्या आता येणाऱ्या ज्या या स्कीम्स आहेत ज्या बंद पडलेल्या आहेत त्या कशा प्रकारे चालू होतील आणि चोवीस तास पाणी माझ्या माय माऊलीला कसे मिळेल या यासाठी मी संपूर्णपणे प्रामुख्याने प्रयत्नशील असणार आहे.
अनेक हिंदू धर्माचे सण इथं साजरे होत असतात. आपण गेले सातत्याने या ठिकाणी आदिवासी बांधव असतील किंवा इतर समाज असेल यासाठी उपक्रम राबवत असतात. आपल्या मनामध्ये असं होतं का की निवडणुकीला हा आरक्षण पडेल आणि मी उभा राहीन, अशी का आपल्या मनामध्ये संकल्पना होती का?
निश्चितच नाही. गेले अनेक वर्ष मी प्रत्येक प्रत्येक विभागासाठी म्हणजे खोपोलीत मध्ये सुद्धा असेल, मी खोपोलीमध्ये राहतो तर खानावमध्ये सुद्धा मी वास्तव्यास आहे, तर माझं मूळ गाव खरवली खरवलीसुद्धा आहे. तर त्या भागातील तुम्ही जर का प्रत्येक व्यक्तीला जर का तुम्ही विचारलं तर मी असं कोणतं राजकीय किंवा आरक्षण पडणार आहे म्हणून कधीच कोणतं काम केलं नाही. मी जे काम करत आहे ते फक्त माझ्या पक्षासाठी असेल किंवा सामाजिक हित जोपासूनच मी ही सगळी कामं करतो आहे.
मागच्या काळात आपण पाहिलं होतं की वारकरी संप्रदायाला त्या लागणाऱ्या काही वस्तू असतील त्या भेट दिल्या. तरुणांसाठी वेगवेगळे कार्यक्रम गावदेवाचा कार्य गावात कार्यक्रम असतो त्यावेळेला तुम्ही केलेला. त्याच्यानंतर महिलांसाठी अनेक कार्यक्रम राबवलेला आहेत. त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या बाबतीतही आपण एक गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना सुद्धा त्या ठिकाणी काय देता येईल ते पाहिलेलं आहे. ह्या समाजाकडे तुम्ही काम करत असताना त्यांचं प्रेम कसं वाटलं, भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होईल का?
कसं आहे माहिती आहे का, पाच वर्ष तुम्ही जर का निवडून आलात त्याच्यानंतर पाच वर्षानंतर तुम्ही जर का त्या लोकांच्या घरी जात असाल तर ते मला अत्यंत चुकीचं वाटतं. त्याच्यामुळं आ येणारी भाऊबीज हा एक मोठा आपला सण असतो आणि त्या सणामध्ये एक आदिवासी माझ्या महिला भगिनी आहेत, त्यांना मला घरोघरी जाऊन त्यांच्याकडून आरती व्हावी, त्यांच्या इथं चहापान करावं किंवा त्यांच्या इथं जे जेवायला मिळलं हे माझं मी भाग्य समजतो. त्या सा समाजाने भ भरपूर भरभरून आपल्या स सर्वांना दिलेलं आहे. कारण त्या समाजामुळेच हे सर्व काही आता जे आपण बाकीचे सण वगैरे उत्सव साजरे करतो तर ते शक्य होतात. आणि असं नाही की फक्त एखादा इलेक्शन्स आले आणि म्हणून आपण कोणतं समाजकार्य करतो. तर मी करोनामध्ये सुद्धा फिरलेलो आहे. ज्यांना ज्यांना मदत करायची होती ते त्यांना मदत केलेली आहे. तेव्हा एक असा माझा प्रसंग आला होता की एक आदिवासी समाजाची मुलगी ज्याची डिलिव्हरीसाठी तिला जे जेमध्ये मुंबईला जायचं होतं आणि मी इथंच माझ्या फार्म हाऊसमध्ये बसलो होतो. त्याचे आईवडील वगैरे आले होते आणि कुठंच गाडी उपलब्ध नव्हती. तेव्हा सर्वांनी बघितलं का मी माझी गाडी होती, त्या गाडीमध्ये त्यांना बसून मी जे जेमध्ये त्यांना घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर मला करोनासारखा आजारसुद्धा झाला होता. तर सर्व जनतेने बघितलं एकदम जवळून का आपल्याला संकटवेळी जर का कोण खरोखर धावून येणार असेल तर हा व्यक्ती आहे. आणि त्याचंच मला पोचपावती म्हणून ह्या निवडणुकीला संपूर्ण माझ्या सरपंचासहित संपूर्ण माझ्या सदस्यांच्या सीट्स त्यांनी जिंकून दिलेल्या आहेत.
आपण एक राजकीय पक्ष, मगाशी तुम्हाला मी प्रश्न विचारला, भाई शिंदेंनी तुम्हाला ते स्वतः उमेदवारी चर्चा असताना त्यांनी तुम्हाला मित्र म्हणले, तर या मैत्रीचं नक्की काय नक्की त्याच्या आतलं असं काय असू शकतं?
भाई भाई शिंदे हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यामध्ये क्षणार्धात मित्र आणि क्षणार्धात शत्रू बनवण्याची एक वेगळी ताकद आहे. मित्र जर का बनवायचं असेल तर तुम्हाला वर्षानुवर्ष झिजवायला लागतात, तेव्हा कुठे एखादा मित्र तयार होत असतो. पण त्यांनी मला मित्र म्हणलं तर मी तर माझे ते भाग्य समजेल का मी एवढासा लहानसा कार्यकर्ता सुद्धा ते मित्र म्हणाले. तर माझ्यासारखे असे अनेक मित्र त्यांचे या छत्तीसशे विभागामध्ये आहेत. ते आता निवडणुकीला जर का ते उमेदवार असतील तर त्यांना ते नक्कीच मदत करतील.
हे होते खानाव पंचायत समितीमधून इच्छुक उमेदवार भूषण पाटील. हे खानाव गावचे सुपुत्र आहेत. त्यांनी अनेक विकास कामांमध्ये त्यांचा हातखंड आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असतील, त्यांचे पक्षश्रेष्ठी सुनील तटकरे साहेब असतील किंवा इथले त्यांचे नेते सुधाकर घारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी विकास केल्याचं त्यांना त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी सुद्धा स्वतःहून या ठिकाणी पत्रीच्या माध्यमातून या भागामध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत. त्यांना विश्वास आहे की या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने त्यांना यश येईल असा त्यांना विश्वास आहे. धन्यवाद भूषणजी, आपण आमच्या समवेत या ठिकाणी गावची खबर टीमच्या समवेत आपण चर्चा केलीत आणि आपली भूमिका निश्चितपणाने मांडलेली आहात. तर पुन्हा एकदा आपले या ठिकाणी स्वागत. पुढच्या काळात आम्ही तुमच्याशी अनेक वेळा संपर्क करू, आपण उपलब्ध राहा आणि आमची आम्ही लोकांपर्यंत तुमची प्रतिक्रिया निश्चितपणाने पोहोचू. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.